अनेक कुस्ती आहेत. आपण शुभेच्छा दिल्यानंतर मुख्य व्यासपीठावरती आपण आसनस्थ व्हावा अशी विनंती आहे. ग्रुप फोटो काढल्यानंतर वैयक्तिक फोटोची इच्छा बाळगू नका.
प्रतीक देशमुख पुणे जिल्हा आणि वैभव माने
धन्यवाद. पाहुण्यांचा अगदी मनपूर्वक धन्यवाद.
परभणी. एक तगडी कुस्ती गादी वाघा.
दीपक ठाणे शहर लालपट्टी, गणेश कुंकुले सातारा निळीपट्टी. कुस्तीचा प्रारंभ होतोय.
Rohit Patil red costume, Gaurav Kolekar blue costume bronze पदकासाठी तयार राहा. सत्तावन्न किलो. अविराज माने
मोहन गुजर, पाहुणे पाहुणे पाठवून द्या लवकर इकडं.
रेड कास्ट्यूम आणि तुषार जाधव ब्ल्यू कास्ट्यूम.
दर्शन चव्हाण हात वरती करा.
पाहुणे इथं थांबलेले पाहुणे.
सत्तावन्न kilo final. Vaibhav Patil Kolhapur red costume, Shubham Aspale Nashik जिल्हा ब्लू कास्ट्यूम. सत्तावन्न किलो सुवर्ण पदक आणि रौप्य पदक. तत्पूर्वी दोन ब्रॉन्झ पदकासाठी सत्तावन्न किलोच्या लढती होतील.
चालू कुस्तीनंतर रोशन माने सोलापूर लाल पट्टी आणि सूरज अस्वले कोल्हापूर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती हजर राहायचंय.
सत्तावन्न आणि शहाऐंशी किलो बक्षीस वितरण समारंभ उद्याच्या सत्रात होईल.
हिंजवडीचे सरपंच सचिन जांभूळकर, दत्ता मामा वांगळे सदस्य कुस्तीगीर पुणे जिल्हा आणि योगेशजी बोरकर, देवीदास सावंत यांचं आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष असे स्वागत करतो. त्याचप्रमाणे केडगाव नगरीचे विजयजी सुंबे, गणेशजी उपरे, अशोकरावजी मस्के सर यांचंही या ठिकाणी मनापासून स्वागत करतो.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक दोन वरती सुमित गवई अकोला लाल पट्टीमध्ये, वेताळ शेळके सोलापूर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं.
बालाजी संचालक श्री गांधी यांचं या ठिकाणी स्वागत.
सुमित गवई अकोला लाल पट्टी, वेताळ शेळके सोलापूर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं.
थांबा.
परत लावू आपण नंतर, आता नाही लावणार, आता फक्त एकच कुस्ती लावली जाणार आहे.
हॅलो बंडू येवले, ताबडतोब माईकडे संपर्क करा. बंडू येवले, गादी आखाडा क्रमांक दोन जवळ बंडू येवले, आपण ताबडतोब रिपोर्ट करा.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये गणेश कुंकुले सातारा विजय.